नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी 40 क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 300 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 6480 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 500 क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे 6525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6285 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी 98 क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे 4930 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी 500 क्विंटल अवकालेली जाते बोल्ड हरभरा जास्तीत दर आहे 10,551 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 354 क्विंटल अवकालेली जाते चापा हरभरा जास्तीत दर आहे 8050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी 60 क्विंटल अवकालेली जाते चापा हरभरा जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल.